चांदवड देवळा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीष कुमार कोतवाल यांनी चांदवड देवळा मतदारसंघातील गावांमध्ये प्रचाराचा धूमधडाका चालू केला असून वडाळीभोई गटातील गोहरण, भयाळे, शिंदे, वडाळीभोई, खडकजांब, खडक ओझर, आडगाव टप्पा, सोग्रस व मंगळूर गावांमध्ये प्रचारसभा घेतल्या. यावेळी प्रत्येक गावामध्ये शिरीषकुमार कोतवाल यांचे फटाक्यांच्या आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करत शिरीषकुमार कोतवाल यांना जाहीर पाठिंबा दिला.
वेळेला चांदवड तालुक्यातला आमदार झाला पाहिजे. ऐकलं की नाही तुम्ही? आणि ते सगळे म्हणत होते की महाविकास आघाडीवाले म्हणत होते महाविकास राहायचं, भाजपवाले म्हणते भाजपवाले राहायचे. पण जेव्हा निवडणूक झाली ना सुरू, माघार झाल्यानंतर काही मंडळींनी चांदवड तालुक्यातल्या अचानक निर्णय घेतला की देवळा तालुक्यातल्या एका अपक्षाला पाठिंबा दिला. मग का बरं पाठिंबा दिला? मग माझ्या आधीच्या वक्त्यांनी ज्ञानेश्वरनी सांगितलं, या पाठिंबा देण्याच्या मागची बोंब काय? विकास आहे, पाणी आहे, शेतकरी आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, द्राक्ष आहे की लक्ष्मी दर्शन आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार करणं क्रमप्राप्त आहे. ही मंडळी आपल्याला चुकीच्या दिशेला नेऊन आपला अपघात करू पाहते आहे. ही गोष्ट आधी लक्षात ठेवा. आणि जी माणसं निष्ठा शिकवत होते, काँग्रेस काँग्रेस म्हणून सांगत होते, राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणून सांगत होते, ती माणसं आज अशा औ औ करून घोषणा करू राहिले. तर कोण करत तुम्हाला माहिती आहे? काल मी ऐकलं, अ काय हे माणसासारखे बोल ना, काय मी पाहायचो अहो कधी म्हणायचं ते आपण जेव्हा मोठ फेर सरवायचो ना तेव्हा ते मोटकरी म्हणायचं हो म्हणून, काय ते स्टेजवर उभं राहून काय जाऊ रे. आणि ते आमचे दुसरे मित्र संजय या ठिकाणी आणि त्या ठिकाणी, काय या ठिकाणी आणि त्या ठिकाणी, बैल घरच्याच ठिकाणी, काय मग काय या ठिकाणी त्या ठिकाणी. अरे तुमच्याकडे काय विजन आहे का? समजा तुम्हाला उमेदवारी दिली, काय विजन आहे तुमच्याकडे? काय पाण्याचा अभ्यास तुमच्याकडे? सांगा बरं, एक MCFT म्हणजे किती गॅलन आणि किती गॅलन म्हणजे किती लिटर? देवा येईल उत्तर मला.
एक TMC म्हणजे काय? देवा यांनी उत्तर. आणि आमदारकी लढू नये असं माझं म्हणणं नाही. तुमच्या नशिबात तुम्हाला मिळणार आहे. मी आडवा आलो, उभा आलो, बरोबर आलो तरी तुमच्या आशीर्वाद मिळणार आहे. आणि नसेल ना तर जवळून येऊन निघून जाणार आहे. परंतु खंडीच्या वर्णामध्ये लघुशंका करू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजूनही वेळ गेली नाही. या चिमण्यानो परत फिरा रे, वेळ घालू नका. आणि जर परत फिरले नाही ना तर समाज कधी तुम्हाला आपल्या पायतानाजवळ देखील उभा ठेवणार नाही, याची दक्षता घ्या. समाज काळजी घेतो. अजून वेळ गेली नाही, परत फिरा. आणि जर तुम्हाला परत फिरायचं नाही ना तर समाज परत तुमच्यासाठी थांबणार नाही. थांबेल? अरे ज्या 10 वर्षामध्ये या चांदवड तालुक्यातली जनता काही लाभार्थी वगळता, काही लाभार्थी तुमच्या गावातले काही लाभार्थी वगळता बाकीच्यांना या आमदारकीचा, या विधानसभेच्या सदस्यत्वाचा फायदा चांदवड तालुक्यातल्या ना शेतकऱ्यांना झाला, ना सर्वसामान्यांना झाला, ना तरुण वर्गाला झाला किंवा वयोवृद्धांना झाला. जी स्कीम काढली लाडकी बहीण, ही काय याचं डोकं आहे काय आमदाराचं? याच्या डोक्यातून स्कीम आहे. अरे ही स्कीम काढली त्या RSSनी भाजपाने, त्यांना जेव्हा मताची कडकी आली ना लोकसभेला, 8 पैकी जेव्हा 6 जागा महाविकास आघाडीच्या पारडात गेल्या तेव्हा मताची कडकी आली आणि त्यांच्या लक्षात आलं की आता आपलं सुपडं साफ होणार आहे, म्हणून बहीण लाडकी. आणि 50 रुपयावर तिचं काय भागायचं? 50 रुपये रोज. अरे ती जाते ना कष्ट करायला, 300 रुपये रोज कमवती. कांदे लावायला गेली ना 500 रुपये रोज कमवते ती महिला, आणि तिचं काय 50 रुपये भागायचं? आणि ती लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि लाडके दाजी बारे देऊ देऊ पार माती पडायला लागली ना आता, पडती का नाही? एकही मालाला चांगला भाव आहे का सांग? हो, कांद्याला किती भाव आहे म्हणे आता 6000. आणि तो कांदा काय फोडला ना हुंगायचा आहे का तो आता बेशुद्ध पडला तो? आहे का आपल्याकडे कांदा? जर आपल्या इथे एखादा जर बेशुद्ध पडला ना, घरात कांदा सापडायचा नाही, चाळीत तर सोडून द्या, घरात कांदा सापडायचा नाही, त्याला फोडावा आणि त्याच्या नाकावर धरावा म्हणजे त्याची शुद्धी येईल. अरे तिकडे वाहनच धरावं लागला अशी परिस्थिती आहे नाकावर. खरं खोटं?
देखील या ठिकाणी बदल हवा आहे. तालुक्यात या ठिकाणी अनुभव घेता लोकांना देखील असं वाटत आहे की या ठिकाणी नवीन बदल या ठिकाणी घडला पाहिजे आणि तो बदल घडत असताना आपल्या तालुक्यासाठी एक कणखर असं नेतृत्व हे या ठिकाणी मतदारसंघामध्ये लोक आपल्याकडे बघून या ठिकाणी लोकांना असं वाटतंय का आज आपल्या तालुक्याला शिरीष भाऊशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नाहीये. आणि गेल्या 10 वर्षामध्ये याची अनुभूती आम्हाला घडलेली आहे. 10 वर्षामध्ये आम्ही इथून जर मागे बघितलं तर फक्त शब्दावर शब्द दिलेले, काम मात्र कवडी मात्र झालेलं नाही. आणि तालुक्यात आम्ही फिरत असताना आम्हाला सांगताय का बाबा मागील 10 वर्षात खूप कामं झाले. मी तुम्हाला सांगू इच्छितो भाऊ, कामं झालेले असतील नसतील, मागील 10 वर्षात खूप कामं झाले, खूप कामं झाले, पण कामं अजूनपर्यंत आम्हाला दिसले नाही. का दिसले नाही त्याचं कारण असं आहे, 10 वर्षात कामं झाले. गेल्या 2017 पासून GST कायदा लागू झाला. GST कायदा लागू झाल्यानंतर गव्हर्नमेंटचं व्हॅट असतानाच उत्पन्न आणि 2017 नंतर उत्पन्न याचं गव्हर्नमेंटच्या उत्पन्नामध्ये भर पडला. भर पडल्यानंतर गव्हर्नमेंटचं उत्पन्न वाढलं. आपल्या घरात जर आपण एकत्र कुटुंब असताना घरातले जर उत्पन्न वाढलं तर साहजिकच आपला खर्च देखील वाढतो. खर्च वाढला तर साहजिकच आपण मुलाबाळांना बी किंवा आपण घरातल्या विकासासाठी भरपूर कामं करतो. त्याच पद्धतीत 2017 नंतर GST कायदा अंमलात आल्यानंतर गव्हर्नमेंटचं उत्पन्न वाढलं. साहजिकच उत्पन्न वाढल्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा गव्हर्नमेंटला पूर्ण करावं लागत्या. त्याच हिशोबाने यांनी थोडेफार रस्त्याचे कामं केले असतील नसतील, गव्हर्नमेंटचं उत्पन्न वाढलं म्हणून कामं करता आले. परंतु त्याच्या आधीचा जर विचार केला तर गव्हर्नमेंटचं उत्पन्न आहे ते असताना 2000 भाऊ आमदार असताना त्यात ते अपक्ष असताना देखील या ठिकाणी भरपूर प्रमाणात कामं केले. परंतु भाऊचा एक प्रॉब्लेम असा झाला भाऊ का आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या चांगल्या कामाची वाहवा तालुक्यात न करता फक्त भाऊंचा स्वभाव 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 तो स्वभाव सगळ्या तालुक्यामध्ये चुकीच्या मार्गाने या ठिकाणी भाऊंची बदनामी करण्यात आली. पण असं नाहीये. शिरीष भाऊ हे मी त्यांनी बोलावलं आणि मी गेलो असं नाही झालेलं. मी शिरीष भाऊंचा अभ्यास केला, गेल्या 10-15 वर्षापासून मी बघतोय शिरीष भाऊ हे एक असं तालुक्याला नेतृत्व मिळालेलं आहे का ते नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी काही म्हणजे सांगायचं ठरलं तर अति सुंदर आणि अतिशय विकसनीय असं काम करू शकतं. थोडक्यात या ठिकाणी मी विनंती करतो सर्व पंचक्रोशीला, तर आपल्याला संधी चालून आलेली आहे, या संधीचा आपण 100% फायदा घ्यायचा आहे. आणि येत्या 20 तारखेला शिरीष भाऊ कुमार कोतवाल निशाणी नंबर 3 पंजा या ठिकाणी शिक्का मारून शिरीष भाऊ कोतवाल यांना प्रचंड मताने निवडून द्या अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.
म्हणून आपल्या ह्या मंगरूळ गावावर मोठी जबाबदारी आहे का जास्तीत जास्त प्रत्येक वेळेस आपण शिरीष भाऊच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीर उभं राहिलो. आता या चांदवड तालुक्याची निवडणूक ही निर्णायक वळणावर या ठिकाणी आलेली आहे. ती कशी आली? एकीकडे शिरीष भाऊच्या कल्पना मनामध्ये की कोणी माणूस, आज शिरीष भाऊची साधारणतः ही 8वी निवडणूक आहे. जर एक वर्ष आपलं पीक जर उत्पन्न जर फेल गेलं तर दुसऱ्या वर्षी आपण दुसऱ्या पिकाला भांडवल पण लावू शकत नाही. तर शिरीष भाऊच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना राहिलेल्या आहे एका 7 म्हणजे 35 वर्षामध्ये, तर ते ह्या पूर्ण या ठिकाणी करायच्या आहे. शिरीष भाऊचा जर विचार केला तर वरपासून खालपर्यंत जी यंत्रणा आहे शिरीष भाऊची ती 100% या तालुक्याच्या उपयोगाला येणार आहे. आणि या ठिकाणी कमी वेळामध्ये जास्त रन काढायचे, त्याचं कारण असं आहे, जो विकास या ठिकाणी राहून गेला तर तो शिरीष भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी 100% पूर्ण होणार आहे. तो पाण्याच्या बाबतीत असेल, तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत असेल, तर ज्या ज्या कल्पना असतील तर या ठिकाणी शिरीष भाऊला सांगायची त्या ठिकाणी गरजही नाही. त्यांचा मुळात शिरीष भाऊ नावातच दबदबा आहे.
आज तुम्हाला सांगतो, 10 वर्षापासून आपण पाहतो या तहसील कार्यालय असो की कुठलंही कार्यालय असो, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विषय राहिलेला नाही आहे. एक ही लाभार्थी गँग आहे आणि सर्व राजकारणी या लाभार्थी गँगच्या हातामध्ये आलेले आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग तुम्ही या ठिकाणी पैशावर या ठिकाणी मोजमाप करणार आहे का तालुक्याचं? ही पण वस्तुस्थिती आहे. 10 लोकांना फायदा होतो आणि ते 10 लोक जर या लाखो लोकांना जर विठीच धरत असल्या तालुक्यामध्ये तर ही 100% चुकीची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी आता पेटून उठलं पाहिजे. परिस्थिती अशी आहे, शिरीष भाऊच्या डोक्यामध्ये विकासाच्या संकल्पना आहे आणि तिकडचे जो दोन उमेदवार आहे ना, तर कोणी पाहावं त्या पैशाच्याच गोष्टी करू राहिलं. अरे आमचा तालुका जरी गरीब असेल पण एवढा भिकारचोट नाही आहे, हे 100% तुम्हाला सांगतो. आणि ही परिस्थिती आहे, लक्षात घ्या. आता गणेश निंबाळकर पण उभा आहे, परंतु विजयाचं गणित नाही. माझी सर्व या तालुक्याला नम्र विनंती आहे तर तुम्ही मतदान वाया घालू नका. जर ही सर्व ताकद शिरीष भाऊच्या पाठीमागे जर आपण उभी केली ना, तर आजच आपला 100% या ठिकाणी विजय, 100% विजय. आपल्याला तुम्हाला सांगू का, तिकून भाऊला जे मतं पडणारच आहे. आज भाऊचं तिकडचं जर स्वागत बघितलं तुम्ही तर आमच्यापैकी बरेच लोक हजर होते, तर त्या ठिकाणी एवढं जंगी स्वागत झालेलं आहे. तर आपण सुद्धा त्या ठिकाणी कमी एवढे तिकडचे लोक पुढे, कारण भाऊचं कामाचा दबदबा आणि भाऊचे संबंध त्या ठिकाणी 100% चांगले. आता काही लोक म्हणतात त्यांनी मिटिंग घेतल्या, त्यांचे मेळावे घेतले आणि त्यांनी सांगितलं या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही तिकडे गेलो. आता लोक एवढी बावळट आहे का हो? ही तालुक्याच्या विकासासाठी गेले का स्वतःच्या विकासासाठी? लोकांना कळत नाही का? कळत नाही का? मला सांगा तुम्ही. मला संजू भाऊनी 10 वेळा सांगितलं की तुझ्या गावात कधी येऊ. मी त्यांना सांगितलं समाधान मामा, त्याच्यानंतर वडनेरचे काय नाव त्यांचं, वडनेर
साळुंके.
नाही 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 आपले वडनेरचे दोडांब्याचे गोरख रखवे आणि संजू भाऊ, तुम्ही आम्हाला शब्द द्या का महाविकास आघाडीचं ज्या माणसाला तिकीट भेटल आम्ही 100% त्याच्या मागे उभं राहून त्याचं काम करू. आम्हाला शब्द द्या आणि मग आम्ही तुमच्या गावात येणं कधी यायचं आम्ही तुमचं स्वागत करतो. परंतु आता तुम्हाला खोटं नाही सांगत का डॉक्टर साहेबांचे आणि नितीन दादाचे खरोखर या ठिकाणी आभार मानले पाहिजे. त्यांनी या ठिकाणी खंबीर अशी साथ आहे ना शिरीष भाऊला दिली, शिरीष भाऊला या ठिकाणी उघडं पडून दिलं नाही. जनता 100% याचा सुद्धा या ठिकाणी विचार करेल. दादा, जनतेला सर्व कळतं. तुमचे आम्ही मनापासून आभारी आहे का या संकटाच्या काळामध्ये शिरीष भाऊच्या पाठीमागं तुम्ही एवढे भक्कमपणे उभे राहिले. जनता वेडी नाही आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत, ही तळमळ आहे लोकांची. मी माझ्या भावना या ठिकाणी मांडतोय, म्हणजे जनतेचे विचार आहे. डॉक्टर साहेबांच्या त्या दिवशी बघितलं, मला 10 लोकांनी येऊन सांगितलं. मी सुद्धा डॉक्टरांचं साहेबांना सांगितलं का डॉक्टर साहेब तुम्ही पुढे बसा, तर तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहे, तुम्ही या ठिकाणी पुढे बसा, महाविकास आघाडीतले प्रमुख घटक आहे. डॉक्टर साहेब मला काय सांगितलं, तू शांत बस म्हणे, माझं काम बरोबर चालू आहे. त्यांनी पूर्ण जी सभा होती ना, पूर्ण भेटत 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 स्टेजवर आले आणि बारीक सारीक गोष्टीकडे त्यांचं नजर होती. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अशी निवडणूक हातात या ठिकाणी घेतली आहे की ते स्वतःच उभे.
डॉक्टर साहेब, तुमचं विशेष असं कौतुक आहे. आणि नितीन दादा, तुमचं त्या दिवसाचं भाषण आहे ना, तुम्हाला सांगतो लोकांना पटले, तुमची तळमळ पटली. भाऊ, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ही जनता आमच्यावर जी जी जबाबदारी पडेल आम्ही 100% आमच्या पद्धतीने आम्ही कव्हर करू. पण या ठिकाणी तुम्हाला तालुक्याचा आमदार या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण तुमच्याशिवाय या तालुक्याला या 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 क्षणाला तरी आता माणूस नाही दुसरा. ही जनता सर्व तुमच्याकडे आशेने पाहतीये आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीत, आणि तुम्ही निवडून आल्यानंतर आहे ना, तुम्हाला सांगायची या ठिकाणी गरज नाही, तुम्ही 100% या तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि परमेश्वराला साक्षी करून सांगतो, आम्ही तर तुमच्या बरोबर आहेच, पण ही संधी आहे त्या ठिकाणी दोघं जण आहे, धनाढ्य शक्ती आहे आणि आपण या ठिकाणी गरीब आहे, असाच या ठिकाणी विचार करा आणि मतं वाया घालू नका. शिरीष भाऊच्या पाठीमागं सर्व शक्ती उभी करा. 2-5 हजार जर मागं पुढं झालं ना, हा पस्तावा तुम्हाला सांगतो आपल्याला विकत घ्यायची वेळ येणार आहे बरं का, हे पण ध्यानात ठेवा, वेळ वाया घालू नका. आणि आजपासून 7 दिवस आहे ना, ज्याचे त्याचे मित्र परिवार कोणी असेल तर प्रत्येकाने फोनाफानी सुरू करा, ज्याच्या त्याच्या नातेवाईकाला सांगा आणि ही टीमवर्क करा, कारण ह्या टीमवर्कमध्ये एवढी ताकद आहे, यश आल्या वाचून राहणार नाही. या ठिकाणी एवढं बोलतो आणि सर्वांनी या ठिकाणी पुनश्च एकदा शिरीष भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावा आणि या ठिकाणी विनंती करतो. यानंतर 9.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.